नमस्कार, आज आपण अ, प्रगतशील शेतकरी अ, लांडे साहेब यांच्या ऊसाच्या प्लॉटवर आलो आहे. त्यांनी केरनचं मार्गदर्शन घेऊन त्यांच्या प्लॉटमध्ये त्यांनी काय बदल केले हे आपण त्यांच्याकडून समजून घेऊ. नमस्कार साहेब, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. पंडित बापूराव लांडे, रांजणगाव गणपती.
बरं, तुम्ही आपल्या ऊसाच्या पिकासाठी केरन टेक्नॉलॉजी वापरली का?
हो.
वापरली. आता किती एकरासाठी तुम्ही घेतली?
आता आपण दोन एकरासाठी घेतलेली.
दोन एकरासाठी घेतली. दोन एकरासाठी घेतली. आता तुमच्या ऊसाची आता ही ऊस एक तुमचं नवीन लागवड आहे.
हो.
लागवडीला तुम्हाला हे किती महिन्याचा प्लॉट आहे आपला ह्यो?
आपला चार महिन्याचा प्लॉट आहे.
चार महिन्याचा प्लॉट आहे.
हो.
चार महिन्यामध्ये हे ऊस आपला किती फुटवे किती त्याला
फुटवे साधारणतः एक बावीस ते तेवीस फुटवे आहेत.
हे मोजून दाखव बरं असं थोडं मोजा बरं.
आणि
आणि पलीकडे पण दाखवू शकतो साहेब का फुटवे कसं काय?
अं, फुटवे चांगले आहेत आणि वाढ पण चांगली आहे आणि फुटवे एकसारखे आहेत सगळे.
बरं, आता हे चार महिन्याचा प्लॉट आहे. चार महिन्याचा प्लॉट किती कांडे ऊस बरं आपण ह्यो?
हो. आता हे आपण पाहतोय एक, दोन, दोन, चार कांडे चालू.
हे बघा, एक दोन तीन चार आणि पाचवी कांडी चालू आहे.
हां.
म्हणजे चार महिन्यामध्ये पाच पाच कांडी पण आपला ऊस आहे जवळजवळ.
हो.
बरं, आता हे प्लॉट पाहिला तर सर्व प्लॉट एकसारखा आहे.
हां. हो, एक सारखा.
पण पाठीमागं पण साहेब प्लॉट पाहू शकतो ह्यो.
एक सगळं एक सगळं प्लॉट एकसारखं आहे.
म्हणजे प्लॉट एकसारखा आहे. बरं, याचे आहे ना अं, पानामध्ये काय तुम्हाला वाटतं, पानामध्ये रुंदी कसं काय?
हां. पान आपली गॅस याचे एक नंबर रुंदी रुंदी चांगली जास्तच याची तशी.
पानाची रुंदी चांगली, काळोखी काय?
हो. काळोखी बघा ना केस कसं आहे, एक नंबर.
हां, एक नंबर आहे.
हा.
पण तुम्ही आपल्या आसपास अं, ऊस उत्पादक शेतकरी असेल त्यांना तुम्ही काय सल्ला देऊ शकता?
काय केरन टेक्नॉलॉजी वापर हे सांगा आपण, चांगलं उत्पन्न चांगलं आहे, पीक चांगलं आहे सगळं.
हां, बरं, तुम्ही मागच्या वर्षी पण वापरलं, तुम्हाला रिझल्ट कसं काय भेटला साहेब?
हो, एक नंबर.
एक नंबर भेटला. म्हणजे उत्पन्न तुमची वाढ झालेली आहे.
हो हो, जवळजवळ माझं पावणे एकरात बारा टन उत्पन्न वाढलं होतं.
म्हणजे पाऊण एकरमध्ये तुमचं बारा टन उत्पन्न वाढलं.
वाढलं हो.
आणि जमीन कशी तुमची?
जमीन आपली मालरानच थोडक्यात म्हणायचं.
म्हणजे मुरमाड जमीन आहे.
मुरमाड लाल.
म्हणजे मुरमाड जमीन असून सुद्धा उत्पन्न तुमची वाढ झाली.
वाढ झाली हो.
आता ही तर जमीन चांगली आहे, तर उत्पन्न शंभर टक्के तुमचं वाढणार आहे.
वाढणारच. हो.
म्हणजे तुम्हाला मागच्या वर्षी रिझल्ट पाहून तुम्ही आता परत घेतलंय.
हे वर्षी केलं. हो.
केरन कंपनी माहिती दिलं. धन्यवाद, नमस्कार.
नमस्कार.